श्री Swamisamarth महाराज की जय. प्रतापानंद गोगावले लिखित श्री Gurucharitra Adhyay-31. श्री गणेशाय नमः. श्री Gurudev दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. सिद्धवदे नामधारकासी पुसे ती स्त्री धर्मासी श्री गुरु म्हणती तियेसी सांगतो भवसागर तरावयासी. स्कंदपुराणी काशीखंडात स्त्री धर्म असंख्यात महत्वाचे त्यातील योगी असे सांगत ऐका सावध चित्ते. होता अगस्ती ऋषी महाज्ञानी लोपामुद्रा त्याची पत्नी वसती होती काशीभुवनी. असे ती पतिव्रता शिरोमणी वदे देव गुरु बृहस्पती. पतिव्रतेची धर्मख्याती झाल्यापूर्वी पतिव्रता बहुती परी नसे लोपामुद्रा समान. अरुंधती सावित्री अनुसया होत्या सती. लक्ष्मी पार्वती मेनका गुणवती हिमालयाची भार्या ध्रुव माता सुनीता ती. याऊनी लोपामुद्रा महासती. श्री गुरु वदे पतिव्रतेचे आचरण स्त्रियांसी असे मुख्य भोजन. पती जेविता प्रसाद जो तो जाण ऐसे महात्म्य असे. पती देखता उभे राहावे पती आज्ञा झाल्यावरी बसावे अखंड दिवस सेवेत असावे ऐसे जीवन पत्नीने जगावे. पती रागवे जरी राग आपण न धरावा तरी पती येता बाहेरून जावे त्वरे समोरी. राहावे असे जसे पती मनी व्रतोपवास करावा परी. पती आज्ञा न घेता न करी गृह ठेवावे सुंदर निरंतरी. ऐसे वर्तन असावे पती आयुष्य वृद्धी करिता कुंकुम लावावे त्वरिता. मणी मंगलसूत्र सेंदूर काजळ असता पती सुखासी होतसे. पतीस जितुके मिळेल समाधान त्यात मानेल ती स्त्री धन्य होईल. बृहस्पती सांगतसे क्रोधे उत्तर पतीस न द्यावे श्वान योनी जन्म पावे. सदोदित लागे भुंकावे ऐशी स्थिती होईल. परपुरुषाते देखता नयनी जन्म होई वटवाघुळ योनी लोंबे वृषी विष्ठा भक्षुणी ऐसे दुर्भाग्य होतसे. शरीर पवित्र होय असता प्राण प्राण जाता एक क्षण प्रेत नेण्या घाई जाण तैसे पती जाण प्राण आपुला. पतिव्रता ज्याचे घरी कार्य वर्णू त्याची थोरी अतिपुण्यवान ती संसारी दैव सुंदर तिचे असे. स्त्रिये विन असे नर तयासी धर्माचा नाही अधिकार. राहती कर्महीन देव पितर कर्माह नाही कदापि. होता पतिव्रता दर्शन पवित्र गंगेहून जाण होतसे पापांचे उद्धरण. ऐसी ऐसी पतिव्रता पवित्रता असे. पतिव्रतेसी वदे गुरुवर पतिव्रतेचा आचार म्हणे सरस्वती गंगाधर बृहस्पती देव गुरु सांगतसे. इति श्री Swami चरित्र शिष्य प्रताप अनंत गोगावले विरचिते सार्थसारे श्री Gurucharitra परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे पतिव्रता धर्मनिरूपणं नाम 31 ओवी संख्या 489. श्री Swamisamarth महाराज की जय. श्री दत्त जय दत्त जय जय दत्त.
प्रतापानंद गोगावले लिखित श्री Gurucharitra पोथी वाचण्याचा केवळ हा हेतू आहे की असे काही Swami भक्त, गुरुभक्त भक्त आहेत ज्यांच्याकडे पोथी अवेलेबल नाही, काही परदेशात राहतात, तर काही ऐकू शकतात पण ते वाचू शकत नाहीत. अशा वेगवेगळ्या काही भक्तांच्या येणाऱ्या अडचणींमुळे त्यांच्यासाठी ही पोथी अवेलेबल असावी, यासाठी ही पोथी वाचण्याचा केवळ हा हेतू आहे. त्याच्यामुळे वाचताना काही चुकलं असल्यास माफी असावी, क्षमस्व. आणि तुम्हाला जर स्वामीचरित्रांचं दुसरे देखील स्वामीचरित्र सारामृताची देखील तुम्हाला जर पोथी ऐकायची असेल तर श्री Swamisamarth पोथी वाचन या प्लेलिस्टमध्ये ते सुद्धा अवेलेबल आहे. आणि श्री Swamisamarth पोथी पोथी महात्म्य, श्री Swamisamarth महात्म्य ही पोथी देखील तिथे अवेलेबल आहे. त्यामुळे असंच सपोर्ट करत राहा आणि असंच भरपूर प्रेम द्या. भेटूयात पुढच्या गुरुवारी पुढच्या अध्यायामध्ये. Thank you so much.